ज्यांना दोडकं आवडत नाही त्यांनी एकदा फक्त एकदा या पद्धतीने तवा दोडकं बनवून खा. ज्यांना आवडत नाही तेही अगदी आवडीने दोडकं आणून खातील एवढं चविष्ट असं झणझणीत तोंडाची चव वाढवणारं असं तवा दोडकं बनवत आहोत. आता सगळ्यात आधी दोन कांड्या लसूण घेतलेला आहे, दोडके घेतलेले आहे. दोडके घेताना कवळे कवळे घेतले आणि मिरच्या घेतलेल्या आहे. अजूनही काही वस्तू टाकायच्या आहे. आता सगळ्यात आधी हे दोडके थोडे थोडे सालं काढून स्वच्छ धुतलेले आहे आणि त्याच्या जशा येईल तशा छोट्या छोट्या फोडी अशा कापून घेतलेल्या आहे. या पद्धतीने या पद्धतीने जेवढ्या शक्य होईल तेवढ्या एकदम छोट्या अशा दोडक्याच्या फोडी कापून घेतलेल्या आहे. मी अजून ज्या मोठ्या आहे त्याही कापून घेत आहे. आता दोडके सगळे कापून झालेले आहे आणि तवा ठेवलेला आहे गॅसवर. आता त्यामध्ये थोडंसं थोडंसं एक चमच्यालाही कमी असं तेल टाकून हे जे कापलेले दोडके आहे ते या तेलामध्ये थोडेसे असे भाजून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडंसं एक चिमूट मीठ टाकून भाजले की याची चव अजूनच वाढती. आता हे दोडके तेला मिठात व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे. म्हणजे शिजून न घेता फक्त तेला मिठात पन्नास टक्के असे हे दोडके भाजून घेतले. आता हे जे आहे ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेले. दोडक्याच्या ज्या फोडी केलेल्या आहे छोट्या छोट्या त्या. आता तोच तवा ठेवलेला आहे, त्याचं थोडंसं तेल आहे. मग ह्या जे दोन कांड्या लसूण घेतला होता आणि मिरच्याचे घेतल्या होत्या त्याचे देठं काढले, लसूण सोलून घेतला किंवा तसाही टाकला चालेल, पण मी या ठिकाणी सोलून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने उलटणीनेच मिरच्याचे असे तुकडे केलेले आहे. भाजत असताना या उडण्याची शक्यता असते म्हणून याचे या पद्धतीने तुकडे केले.
आणि लसणाला आणि मिरच्याला असा डाग म्हणजे असे काळे काळे डाग पडूस्तोवर हे दोन्हीही भाजून घेतले. या पद्धतीने लसूण आणि मिरच्या त्याही भाजून घेतल्या, त्याही एका साईडला काढून घेतल्या आणि एक मूठ असे शेंगदाणे तोच तवा आणि त्याच्यात एक मूठ शेंगदाणेही भाजायला ठेवलेले आहे आणि तेही तेलामध्ये छान असे खमंग भाजलेले आहे. ते या ठिकाणी खलबत्ता घेतला आणि हे जे शिजवलेले दोडके तेही थंड असे झालेले आहे, ते हळूहळू असे ठेचून घेतले. जास्त जाडही नाही आणि जास्त या ठिकाणी अजिबातही मिक्सरचा वापर केलेला नाही. फक्त एकदा या पद्धतीने तवा दोडका बनवूनच बघा. आता ते दोडके ठेचलेले आहे ते बा एका ताटात पुन्हा त्याच ताटात काढले आणि या भाजलेले शेंगदाणे आणि लसूण मिरच्या तेही खलबत्त्यामध्ये या पद्धतीने ठेचून घेतल्या. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असं सगळं साहित्य जे घेतलेलं आहे, दोडके, शेंगदाणे, लसूण, मिरच्या असं सगळं ठेचून घेतलेलं आहे. आता हेही ठेचून झालं. इकडं तोच तवा घेतला, ते एक चमचा तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, कांदा टाकला. आता कांदा अजिबातही कच्चा ठेवायचा नाही, कच्चा कांदा असला की गोड असा लागतो. छान असा तेलामध्ये हा कांदा भाजून घेतला. आता इकडं हा ठेचाही बनवून झाला आणि कांद्यालाही छान असा शिजलेला आहे. आता ह्यो जो ठेचा केलेला आहे तोही कां कांद्यामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये छान थोडंसं मीठ टाकलं. आधी दोडके शिजवताना मीठ टाकलं होतं, त्याचा अंदाज घेऊन यामध्ये मीठ टाकलं.
आणि हे जे ठेचलेले दोडके आहे तेही याच्यात छान असे मिक्स केले आणि व्यवस्थित असं हलवून घेतलं. याला एक दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे, म्हणजे जे थोडेसे कच्चे दोडके आहे तेही शिजून जातात आणि दिसायलाच एकदम झणझणीत असा हा तवा दोडका दिसत आहे. फक्त एकदा या पद्धतीने बनवून बघा. ज्यांना दोडका आवडत नाही तेही अगदी आवडीने अशा पद्धतीने केलेला दोडका खात्यात. आता एका ताटामध्ये हा दोडका तवा दोडका काढून घेतलेला आहे आणि त्यासोबत भाकरी घेतलेली आहे. अशा पद्धतीने छान.